नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि पुढचे उपराष्ट्रपती आता Haribhau Bagade होणार ही चर्चा सुरू झाली. महाराष्ट्रातील नेत्याचं नाव उपराष्ट्रपती पदाच्या शर्यतीत आल्यानं राज्यातील आणि विशेषतः Haribhau Bagade यांच्या मायभूमी असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साह निर्माण झालाय. राज्यपाल Haribhau Bagade हे उपराष्ट्रपती पदाच्या शर्यतीत असल्याचं वृत्त चोहीकडे समर्थकांनी शेअर केलंय. वर्षभरापूर्वी Haribhau Bagade यांची राजस्थानच्या राज्यपालपदी वर्णी लागली होती. चाळीस वर्ष राजकारणात पक्षनिष्ठता पाळून राहिल्यानंतर Haribhau Bagade यांना विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यपाल पदाची संधी दिली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ते राज्यपाल असा त्यांचा चाळीस वर्षाचा प्रवास राहिलाय. ते मूळ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चिंते पिंपळगाव येथील मूळचे आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये Haribhau Bagade हे पहिल्यांदा तत्कालीन औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून आमदार झाले होते. पुढे त्यांना महायुतीच्या सरकारच्या काळात एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यात त्यांना मंत्री करण्यात आलं. त्यानंतर त्यांचा दोन हजार चार नंतर सलग दोन निवडणुकात पराभव देखील झाला होता. मात्र पुन्हा दोन हजार चौदा मध्ये त्यांचा phulambri विधानसभा मतदारसंघातून विजय झाला. त्यावेळी पुन्हा युतीचे सरकार आल्यानं त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाने त्यांना महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष करण्यात आले होते. दोन हजार एकोणीस साली त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली आणि ते जिंकले देखील. आणि त्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी त्यांना राजस्थान राज्याचे राज्यपाल करण्यात आले. आता पुन्हा एकदा उपराष्ट्रपती पद खाली झालंय आणि Haribhau Bagade यांचं नाव चर्चेत आलंय. आता यापदी त्यांची वर्णी लागेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report Jagdish Balande, P J Marathi news network. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.